जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. भाजपाचे नेते पद्माकर वळवी यांनी पुन्हा भाजपाला आणि मुख्यमंत्री यांना घरच्या आहेर दिला आहे. धनगर समाजाला घटनाबाह्य आरक्षण देण्याची घोषणा मुख्यमंत्री यांच्याकडून केली जात आहे. मुख्यमंत्री यांचे शिक्षण किती आहे हे माहीत नाही, परंतु मुख्यमंत्री यांनी अभ्यास करून धनगर समाजाला आश्वासन दिले पाहिजे. येणाऱ्या निवडणुकीला डोळ्यासमोर ठेवून या सर्व गोष्टी होत असल्याचा दावा माजी मंत्री एडवोकेट पद्माकर वळवी यांनी केला आहे. महाराष्ट्रात सध्या जोरदार निवडणुकीचे वारे वाहण्यास सुरुवात झाली आहे, त्यामुळे धनगर समाज निवडणुकीच्या अनुषंगाने आरक्षण मागत आहे. धनगर समाज हे चुकीचं आरक्षण मागत आहे. धनगर समाजाला एन टी मधून आरक्षण दिलं आहे, मात्र सरकार तरी देखील धनगरांना आरक्षण देण्यासाठी आश्वासन देत आहे. आम्ही तुमच्यासाठी जीआर काढू ही बाब अतिशय गंभीर आहे, घटनाबाह्य आहे. या विषयावर सुप्रीम कोर्टाने निकाल दिला आहे. धनगर आणि धनगड हे वेगवेगळे आहेत, त्यामुळे राज्य सरकारला घटनात्मक कुठलाही आरक्षण देण्याचा अधिकार नाही आहे, असे माजी मंत्री एडवोकेट पद्माकर यांनी सांगितले आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शिंदे समिती गठीत केली आहे, मात्र ही समिती बेकायदेशीर आहे. शिंदे समितीला कुठलाही अधिकार नाही आहे. खरा अहवाल सरकारने दाबून ठेवला आहे. Tata Institute of Social Science यांचा अहवाल सरकारने दाबून ठेवला आहे, त्यामुळे शिंदे समितीला आरक्षणात फेरबदल करण्याचा कुठलाही अधिकार नसल्याचे माजी मंत्री एडवोकेट पद्माकर वळवी यांनी सांगितले आहे. राज्यात येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुका आहेत, त्यामुळे हा विषय समोर येत आहे. राज्य जवळपास धनगर समाजाचे एक कोटी मतदान असल्याने सरकार राजकीय दबावात आहे. मुख्यमंत्री यांचे शिक्षण किती आहे माहीत नाही, परंतु आपल्या अधिकाराप्रमाणेच काम करावे. मात्र राज्य सरकारने तरीही धनगरांच्या आरक्षणाचा निर्णय घेतला तर याचे पडसाद संपूर्ण देशात उमटतील, असा इशारा माजी मंत्री एडवोकेट पद्माकर वळवी यांनी मुख्यमंत्री यांना दिला आहे. आदिवासी आमदार खासदार यांनी मुख्यमंत्री यांना निवेदन दिले आहे, मात्र आदिवासी आमदार खासदार यांनी शांत बसून चालणार नाही. आपण सरकार सोबत असून सरकार सोबत भांडण केलं पाहिजे. राजीनामा देण्याची गरज नाही, तुम्ही शेवटपर्यंत लढला पाहिजे. मतदारांनी तुम्हाला प्रश्न मांडण्यासाठी पाठवले आहे, राजीनामा देण्यासाठी नाही. अन्यथा मतदार हे तुम्हाला जागा दाखवल्याशिवाय राहणार नाहीत, असा इशारा माजी मंत्री ॲडव्होकेट पद्माकर वळवी यांनी आमदार खासदारांना दिला आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
महाराष्ट्रामध्ये सध्या जे निवडणुकीचे वारे लागलेत याच्यामध्ये जे वेगवेगळ्या संघटना नेहमी आंदोलन करत असतात त्याच्यात एक भाग म्हणून धनगर समाजाने महाराष्ट्र सरकारकडे, खास करून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांकडे जे धनगर समाजाच्या आरक्षणाचा रेटा केल केल रेटा लावलेला आहे, तर हा अतिशय चुकीचा आहे. मुळात धनगर समाजाला आरक्षण ऑलरेडी आहे. धनगर समाज हा महाराष्ट्र सरकारच्या भटक्या जमाती क म्हणजे एन टी क मध्ये साडेतीन टक्के आरक्षण उपभोगतो आहे. तसंच केंद्र सरकारच्या यादीमध्ये ओबीसी म्हणून आरक्षण देतो आहे, त्यांना आरक्षण ऑलरेडी मिळतंय. असं असताना सुद्धा या ठिकाणी धनगर समाज सरकारवर आरोप करत सरकारकडे मागणी करतो, सरकार त्यांना आश्वासन देतं, मुख्यमंत्री मोदींनी त्यांना आश्वासन दिलंय की आम्ही तुमच्यासाठी जी आर काढू. ही बाब अतिशय गंभीर आहे, घटनाबाह्य आहे. आणि ज्या केसमध्ये धनगर आरक्षणच्या विषयामध्ये माननीय हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टामध्ये याच वर्षी दोन हजार चोवीस मध्ये निकाल झालेला आहे, एकदम कंप्लीट जजमेंट आलेलं आहे आणि त्यामुळे सरकारला अशा प्रकारचं करता येणार नाही. आणि राज्य सरकार असो, राज्य सरकारचं कोणतंही छोटं मोठं कोर्ट कमिटी असो, यांना अशा प्रकारचं आदिवासींच्या आरक्षणामध्ये हस्तक्षेप करण्याचा घटनात्मक अधिकार नाही, हे मला खास करून सांगायचं आहे. आदिवासी आमदार खासदारांची युनिटी आहे. आता आदिवासी आमदारांनी आमदार आणि खासदारांनी त्या ठिकाणी मुंबईला मिटिंग घेतली, मुख्यमंत्र्यांना निवेदन पण दिलंय, तेवीस तारखेची गोष्ट ही. पण आता त्यांनी काय निवेदन दिलं मला माहीत नाही, परंतु आदिवासी आमदार खासदारांना मला आवाहन करायचंय की तुम्ही शांत बसून चालणार नाही. आम्ही ज्या पद्धतीने आमच्या कार्यकाळामध्ये आम्ही सरकारशी लढा दिलेला आहे, आम्ही काँग्रेसचे आमदार मंत्री होतो तरी सरकारशी लढत होतो. मी जे आदिवासी हक्क समितीतर्फे हायकोर्टात केस दाखल केली तेव्हा आम्ही राज्याचा कॅबिनेट मंत्री होतो. आणि म्हणून आमची भूमिका हीच आहे की जो आमदार खासदार आहे, जे राजीनामा देण्याची भाषा करतात ते चुकीचे, राजीनामा देण्याची गरज नाही. तुम्ही शेवटच्या आचारसंहिता लागेपर्यंत आणि सरकारचे अस्तित्व असेपर्यंत तुम्हाला लढावं लागेल. इथला काही ज्याने तुम्हाला दोन दोन तीन तीन लाख मतदारांनी एका मतदारसंघात एक आमदार मुंबईला पाठवला आहे, तो काही तुम्हाला काही राजीनामा देण्यासाठी पाठवलेला नाही, तुम्हाला लढावंच लागणार आहे. याच्यात राजकारण चालणार नाही. जर अशा प्रकारे आमदार खासदार भूमिका घेणार नाही तर लोकही तुम्हाला जागा दाखवण्याशिवाय राहणार नाही, लक्षात ठेवा, कोणीही कोणत्या पक्षाचा असो. खरं आहे की आता जी महाराष्ट्राची विधानसभेची दोन हजार चोवीसची निवडणूक येते आहे, धनगर समाज किंवा इतरही समाज वेगळं आरक्षण मागतायत. धनगर समाजाचा जवळजवळ एक कोटीच्या प्रमाणामध्ये त्यांची लोकसंख्या आहे. त्याचं एक पॉलिटिकल ज्याला म्हणतो राजकीय दबाव आज सरकारवर आहे की आम्हाला तुम्ही आरक्षण नाही दिलं तर आम्ही तुम्हाला मतदान देणार नाही, त्या अनुषंगाने सरकार दबावामध्ये आलेलं आहे. परंतु मला असं वाटतं की माननीय मुख्यमंत्री हे जरी शिक्षण किती मी त्याच्यात खोल जात नाही, पण जो पद जो त्या खुर्चीच्या पदावर बसलेला आहे, आपल्या मुख्यमंत्र्यांच्या खुर्चीवर बसलेला आहे किंवा जो मंत्री काम करतो त्याने राज्यघटनेशी संलग्न राहण्याची, राज्यघटनेशी प्रामाणिक राहण्याची शपथ घेतलेली असते आणि म्हणून कोणत्याही राजकीय दबाव येत राजकीय दबाव येता कामा नये किंवा कोणत्याही प्रकारच्या राजकीय दड दडपणाखाली एखाद्या जाती जमातीला आदिवासी समाविष्ट करण्याचा प्रयत्न करणे किंवा आमचे शेड्यूल ट्राईबचीच काम हे नाही, शेड्यूल कास्ट असो, ओबीसी असो किंवा व्हीजेएनटी असो, ते कॅटेगरीचं बी मान ठेवा ना.
आणि जे तुम्हाला अधिकार तेवढं करा. ओबीसी मध्ये इन्क्लूड करायचे तुम्हाला अधिकार आहे, व्हीजेएनटीचा बी तुम्हाला अधिकार आहे, एसबीसी मध्ये अधिकार आहे, शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईब मध्ये हा संसदेचा अधिकार आहे. हा राज्य सरकारने वापरू नये, राज्य सरकारने याच्यामध्ये कोणतं राजकारण करू नये. राजकीय फायदा तर तुम्हाला होणारच नाही, कारण ट्रायबल याच्या बाबतीमध्ये एवढं आहे की हा जर निर्णय तुम्ही घेतलाच राज्य सरकारने, मुख्यमंत्र्यांनी, तेवढं लक्षात ठेवा की पूर्ण देशभर याचे परिणाम होतील आणि मणिपूर झाल्याशिवाय इथं होणार नाही, दंगली होतील, या ठिकाणी रेल्वे बंद होऊन जातील, आदिवासी काय करतील सांगू शकत नाही. काल परवा नाशिकच्या एका कार्यकर्त्यांनी सांगितलं ना की सगळं पाणी मुंबईला आदिवासी एरियातून जातं, लोक काही बी करू शकतात, म्हणजे तीव्र हिंसक आंदोलन होऊ शकतात. पण कायदेशीर जेव्हा आदिवासी लढतोय, आमच्यासारखे कोर्टात लढतायत, तर आमचा मान ठेवा ना तुम्ही, कोर्टाच्या निकालाचा मान ठेवा. आणि कमीत कमी आपल्याला माहिती नसेल, आपल्याला नॉलेज नसेल लॉ कायदेशीर, तुम्ही ॲडव्होकेट जनरलला विचारा, ते स्वतः कोर्टामध्ये होते केस चालवताना. आणि असं कायदेशीर तुम्ही विचारत नाही, सचिव ट्रायबल लॉ डिपार्टमेंटला विचारत नाही, ट्रायबल मंत्र्यांना विचारत नाही, मग तुम्ही असं परस्पर कसं काय निर्णय घेताय आणि एकटेच मुख्यमंत्री निर्णय घेताय? अतिशय बेजबाबदार कार्यक्रम आहे, याला आमचा स्पष्ट विरोध आहे आणि आम्ही हे सहन करणार नाही. तुम्ही राजकारणात आमचा बळी देत असाल याचे परिणाम तुम्हाला भोगावे लागतील, हा आदिवासीतर्फे इशारा आहे. मुख्यमंत्री शिंदे साहेब झाल्यानंतर या ठिकाणी धनगर समाजाने मागणी केली की तुम्ही आम्हाला आरक्षण द्या, तर शासनाने एक शॉर्टकट मार्ग म्हणून शिंदे समिती बनवली. शिंदे समितीला असं सांगितलं, त्याच्यामध्ये काही अधिकारी घेतलेत, काही धनगर समाजचे प्रतिनिधी घेतले आणि त्यांना सांगितलं का तुम्ही इतर राज्यांचा दौरा करा, भारतातल्या इतर राज्यांमध्ये धनगर किंवा इतर आदिवासींना कशा प्रकारे जातीचे दाखले दिले जातात त्याचा अभ्यास करा, अशा प्रकारे त्यांनी त्या समितीला सांगितलं. मुळात शिंदे समिती जी आहे ती अतिशय बेकायदेशीर आहे, असं करता येत नाही. मा सुप्रीम कोर्टाचे या बाबतीमध्ये अनेक जजमेंट आहेत की ज्याच्यामध्ये एखाद्या शेड्यूल ट्राईब किंवा शेड्यूल कास्टमध्ये एखादी जात किंवा जमात समाविष्ट करायचं असेल किंवा वगळायचं असेल, वेदर इन्क्लूड ऑर एक्सक्लूड, तर याच्यामध्ये काही गाईडलाईन्स दिलेले आहेत, सुप्रीम कोर्टचे जजमेंट आहेत, कॉन्स्टिट्युशनल प्रोसिजर्स आहेत, ते फॉलो होणं महत्वाचं आहे. असं शिंदे समितीला कोणताही अधिकार नाही. याच्या अगोदर मुख्यमंत्री फडणवीस साहेब होते भाजपचे, त्यांनी तीस समिती बनवली होती, Tata Institute of Social Sciences. त्या समितीने एक वर्ष दौरा करून एक अतिशय डिटेल अहवाल दिलेला आहे. तो अहवाल ऑलरेडी महाराष्ट्र सरकारने दाबून ठेवलेला आहे. मुंबई हायकोर्टामध्ये जेव्हा केस चालली, आमचीच केस चालली, त्यावेळेस मुंबई हायकोर्टामध्ये कोर्टाने त्यांना सांगितलं होतं का तुम्ही टीसचा रिपोर्ट सादर करा. राज्य सरकारने तो सादरच केला नाही की जो ऑलरेडी खऱ्या तज्ज्ञांचा होता. टीसचा रिपोर्ट हा मानववंशशास्त्रज्ञाचा होता, टाटा इन्स्टिट्यूट ऑफ सोशल सायन्सचा होता, तर तो सरकारने स्वीकारला नाही आणि प्रशासकीय अधिकारी शिंदे साहेबांना नेमून काय साधणार आहे त्याच्यामध्ये? तर मला वाटतं की शिंदे समितीला कोणते अधिकार नाही आणि सरकारने हे असे शॉर्टकट काढण्याची काही गरज नाही. घटनात्मक जे प्रोसिजर आहे ते तर फॉलो करावंच लागेल. कारण आपल्याला माहिती आहे की जे ट्रायबल रिसर्च इन्स्टिट्यूट आहे, आदिवासी संशोधन केंद्र पुणे, आदिवासी सल्लागार परिषद, ट्रायबल ॲडवायझरी काउन्सिल जी मुख्यमंत्र्याच्या अध्यक्षतेखाली असते, ते राज्याची स्टेट कॅबिनेट, मग राज्याचं मंत्रिमंडळ, नंतर राज्याचं अनुसूचित जमाती आयोग, केंद्राचं अनुसूचित जमाती आयोग, केंद्राचं गृह विभाग, केंद्राचं ट्रायबल डिपार्टमेंट, अशी सर्व प्रोसिजर वेगवेगळ्या याच्यातून प्रक्रियेतून जाऊन शेवटी हा विषय संसदेपुढे जातो आणि संसदेमध्ये त्या ठिकाणी घटनेमध्ये दुरुस्ती करावी लागते. कारण आदिवासींचा विषय हा जसं एस सी आणि एस टी हे दोन प्रवर्ग असे आहेत राज्यामध्ये की जे घटनात्मक प्रो प्रोटेक्टेड आहेत किंवा घटनात्मक तरतुदीनुसार यांना आरक्षण दिलं जातं. व्हीजेएनटीला जे आरक्षण दिलं जातं ते राज्य सरकार देतं, ओबीसीला आरक्षण देतं ते पण राज्य सरकार देतं. परंतु शेड्यूल ट्राईबच्या बाबतीमध्ये हे सिद्ध झालंय, आमची केस सुप्रीम कोर्टापर्यंत गेली आहे आणि सुप्रीम कोर्टाने आता ते जसं मणिपूरचा इश्यू आहे, मैतेईचा इश्यू झाला मैतेई ट्राईबच्या बाबतीमध्ये, तसंच हा इश्यू आहे की बाबा हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्ट यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की कोणत्याही राज्य भारतातल्या कोणत्याही राज्य सरकारला अनुसूचित जमातीच्या यादीमध्ये आदिवासींच्या सूचीमध्ये सम कोणती बी जात किंवा जमात समाविष्ट करायचं असेल तर तुम्हाला कॉन्स्टिट्युशनल घटनात्मक प्रोसिजर फॉलो करावं लागेल. आणि हे शिंदे सरकार, माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेब, हे मला असं वाटतं की कॅबिनेट पुढे पण हा विषय येतो का नाही, परस्पर शिंदे साहेब सांगतात की आम्ही तुम्हाला जी आर काढून देऊ. हा जी आरने प्रश्न सुटणार नाही. जी आरने एखाद्याची बदली होऊ शकते, जी आरने एखादा तुम्ही रस्ता पूल मंजूर करू शकतात, पैशांची तरतूद करू शकतात, परंतु जी आरने कोणती बी जात जमात इन्क्लूड होऊ शकत नाही किंवा त्याला तुम्ही स्टेटस देऊ शकत नाही, मान्यता देऊ शकत नाही. हे मला खास करून कायदेशीर बाबी सांगायचे आहे.